मुक्ताबाई की जय. गजानन महाराज की जय.
श्री गुरु अक्के महाराज सद्गुरु
महाराज महाराज की जय.
ओम
नारायणं परो व्यक्तादन्नमव्यक्तसम्भवम् अन्यस्यान्तस्ति मे लोका सप्तद्वीपा च मेदिनी.
आवाज चेक कर येते की नाही. छप्पन्नावा श्लोक, दुसरा अध्याय. दुःखेष्वनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहः वीतराग भय क्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते. याचा अन्वय असा होतो, दुःखेषु अनुद्विग्न मनाः सुखेषु विगत स्पृहः वी दुःखेषु, दुःख बहुवचन आहे, म्हणजे एक दुःख मिळते असं नाही, अनेक दुःख जरी प्राप्त झाले तरी अनुद्विग्न मनाः, त्याचं मन हे उद्विग्न होत नाही, म्हणजे विचलित होत नाही. किती मोठं दुःख येऊन पडलं तरी त्याचं मन काय होत नाही रे, विचलित होत नाही. दुःखेषु अनुद्विग्न मनाः. आणि सुखेषु, आणि सुखाविषयी, सुख बी एक नाही ना, सुख बी अनेक, सुखाविषयी विगत स्पृहा. कारण नियम कसा आहे, सुख मिळालं की ते अधिक मिळावं वाटते. सुख मिळालं संसारातलं कोणतं बी की ते काय वाटते, अधिक मिळावं वाटते. पण सुखेषु विगत स्पृहा, सुखाविषयी याची स्पृहा निघून गेली. नशिबानं मिळालं तर मिळालं, आणि जर ते मिळालं तर मग अधिक मिळावं अशी त्याला इच्छा होत नाही. अशा परिस्थितीवर तो का बरं गेला? कारण वीतराग, वीतभय आणि वीतक्रोध, याचं भय, याचा राग, याचं भय आणि याचा क्रोध हे सगळं वीत निघून गेलेलं आहे. वीत इन गतौ धातू आहे वाटते, त्याचा आहे काय म्हणते, वीत म्हणजे गेलेला आहे, त्याचं निघून गेलेलं आहे. तर वीत राग भय क्रोध, त्याचा राग भय आणि क्रोध काय झालेला आहे, निघून गेलेला आहे. आणि असा जो कोणी असते, असा जो स्थिर बुद्धीचा असते त्याला मुनी असं म्हणतात, किंवा असा जो मुनी असते त्याला स्थितधी म्हणजे काय रे, स्थितप्रज्ञ, प्रज्ञ म्हणतात. तर इथं प्रज्ञाच्या ऐवजी धी शब्द वापरला, त्याला स्थितधी असे म्हणतात. अशा मुनीला काय म्हणतात, स्थितधी म्हणल्या जाते. कळालं? दुःखाविषयी दुःख प्राप्त झालं तरी विचलित होत नाही, किती काही सुख मिळाले तर त्याच्याविषयी त्याला अधिक मिळावं अशी इच्छा होत नाही. त्याचे राग भय आणि क्रोध काय झालेले असतात, निघून गेलेले असतात. असा जो मुनी असते त्याला स्थिर बुद्धीचा व्यक्ती स्थितधी असं त्याला म्हटल्या जाते.
दुःखनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहः वीतराग भयक्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते. बघा याच्यावर आता भाष्य. दुःखेषु आध्यात्मिकादिषु प्राप्तेषु न उद्विग्नम नाम न प्रक्षुभितम दुःख प्राप्तो मनो यस्य स अयम अनुद्विग्न मनाः. अनुद्विग दुःखेषु अनुद्विग्न मनाः है ना, तर अनुद्विग्न मनाचा अर्थ काय, तर अन्वय केला चालते थोडा. दुःख प्राप्तौ आध्यात्मिकादिषु दुःखेषु प्राप्तेषु यस्य मनः न उद्विग्न, यस्य मनः न उद्विग्नम, वर गेलो आपण, यस्य मनः खालच्या वर, यस्य मनः न उद्विग्न सह अयम अनुद्विग्न मनः. तर अनेक प्रकारचे दुःख प्राप्त झाले तरी सुद्धा, मग अनेक प्रकारचे म्हणजे कोणते कोणते, तर आता प्रसिद्ध दुःख किती आहेत? तीन. आध्यात्मिक दुःख, आधी भौतिक दुःख आणि आधी दैविक दुःख, हे तीन दुःख आहेत. तर हे दुःख प्राप्त हे प्राप्त झाले तरी न प्रक्षोभितम काय होते, त्याची वृत्ती विचलित होत नाही. यस्य मनः न प्रक्षोभितम है ना, ज्याचं मन विचलित होत नाही. आणि असा जो आहे तो सह अयम, तोच आहे हा कोण, अनुद्विग्न, त्यालाच अनुद्विग्न मनाहा असं म्हणतात. कळालं ना मग? अनुद्विग्न मनाहा म्हणजे कोण? स अनेक प्रकारचे दुःख आहेत, ते अनेक प्रकारचे दुःख एका वेळेस किंवा क्रमानं कसेही प्राप्त होऊ, ते प्राप्त झाले असता ज्याचं मन विचलित होत नाही त्याला म्हणतात अनुद्विग्न मन. बरं, म्हणजे हा दुःखाविषयी याचं चित्त विचलित होत नाही एवढंच, पण सुखाने सोकावला जातो का? नाही. तथा तसेच सुखेषु प्राप्तेषु विगता स्पृहा नाम तृष्णा यस्य, सुख प्राप्त झाले असता ज्याची तृष्णा निघून गेलेली आहे. तृष्णा कळते तुम्हाला, म्हणजे सुख मिळालं तर मग अधिक अधिक हे मिळावं, अधिक हे मिळावं असं त्याला नसतं. मग तुम्ही म्हणाल ते मिळवूनच का घेतो, तो, तो नाही मिळवून घेत, नशीब असलं तर मिळून जाते ना. प्रारब्ध जर असेल तर सुखा संसारिक सुखाच्या घटना बनतात, त्याला कोण काय करणार? जगद्गुरु तुकोबारायांना अपेक्षा कशाचीच नव्हती. काय खातो आम्ही कास्या सांगाती, जे काय खातो याचा पता नाही, त्याने शिष्य गोळा करायचा ट्राय मारला असेल का कधी?
एक दिवस शिवाजी महाराज तुकोबारायांचा मेवणा आला, बायकोचा भाऊ, आणि आईसाहेबांना मस्त स्वयंपाक केला. भाऊ आला म्हणून आणि तुकाराम महाराजांना सांगितलं, आज जायचं नाही कुठं, तरफडायचं नाही, माझ्या भावासंग जेवायचं आणि मग जायचं. तुकाराम महाराज म्हणाले, ठीक आहे, जेवून जाऊ. बसले जेवायला, झालं जेवण. तुकाराम महाराजनं रोज दोन तीन चपात्या खात असतात, त्या दिवशी सात आठ खाल्ल्या, पुरणाच्या पोळ्या, भाजी, सार हे. आईसाहेबाच्या भावानं अर्धीच पोळी खाल्ली. भूक तर चालून आला, त्या काळात चालून प्रवासाचे पादचारी तू भोक्तव्यम शास्त्र आहे. पैदल चालत आला की त्याला जेवण द्यायला पाहिजे, घोड्याहून आला की त्याला दही द्यायला पाहिजे, है ना. अश्वारोही दधी भोजन. आपल्याकडे येणारा पाहुणा जर घोड्याहून आला तर त्याच्या आदरातिथ्यासाठी काय दिलं जातं? दही दिलं जातं. नुसता पैदल चालत आला तर त्याला जेवण दिलं जातं. अजून काही काही या शास्त्रात जे सांगता येत नाही, सांगण्याजोगं नाही, कशा कशावरून आला त्याला काय काय द्यावं असं शास्त्र तुला माहित आहे कसं आहे. पण आता असं आहे, कशाहून बी येऊ चहा दिला आहे, पायदल येऊ चहा, घोड्यावर येऊ चहा, गद्यावर बसो चहा, विमानानं आला तरी चहा, हेलिकॉप्टरनं आला तरी, कसं आला तरी चहा, कसाच नाही आला नुसताच आला तरी चहा असं दिलं. पूर्वी मग आईसाहेबानं स्वयंपाक केला, त्याला वाढलं. तुकाराम महाराजनं ते दुर्डी समाप्त केली सगळी, पण आईसाहेबाच्या भावानं फक्त अर्धी चपाती. आईसाहेब तुकाराम महाराजांना विचारतात, काही स्वयंपाकात होतेच चुकलं काही? हा काय आवडे तुझ्या हातचा स्वयंपाक, आता नेमकी भाजी काय खाली येते पता नाही राहिला, पण माझं ते आवडील गोई, हो काय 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 आवडे तुझ्या हातचा स्वयंपाक म्हणजे काय विशेष नाही. महाराज गेले निघून. तर मग सगळं झालं. आईसाहेब लय आग्रह केला, बस रे भाऊ बस रे. बसले जेवायला, कशात मीठ नाही ना काही नाही ना काहीच नाही. काय खातो आम्ही कसं आहे सांगा की यालाच सांगा, काही पत्ता नव्हता. मग जे तुकाराम महाराजांना भाजीत मीठ आहे की नाही याचा पत्ता नाही, ते चांगला शिष्य व्हावं यासाठी प्रयत्न करतील का? पण चांगला शिष्य झाला, छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे शिष्य झाले, त्यांना शरण आले. मग स्पृहा नव्हती पण सुखद प्रसंग निर्माण झाला ना. पण शिवाजी महाराज शिष्य झालेले पाहून, अरे बापरे मराठ्याचा राजा आपला शिष्य झाला, मग आता शिवाजी महाराजनं लोकायले सांगून जरासे त्याचे त्याच्या मंडळीतले अनाजी फर्जन हे बाकीचे बी यायला पाहिजे आपल्याकडे माळी टाकायला, असं म्हणले का तुकाराम महाराज कधी? विगत स्पृहा, सुख प्रारब्धानं मिळालं, पण ते मिळालं म्हणून हे चटकले. विगत स्पृहा, त्यांची स्पृहा निघून गेली. संसारात एक सुख असते का? अनेक असतात.
म्हणून सुखेशु बहुवचन वापर. कोणतं वचन आहे रे? गुलाबजाम भेटणं एक सुख, रसगुल्ला मिळणं दुसरं सुख, आहे की नाही? लग्न होणं तिसरं सुख, लेकरू होणं म्हणजे संसारात काही एक आहे, अनेक सुख आहे. त्याकडे काय असं वर्णन आहे, यस्य पुत्रो वशीभूतो भार्या छंदानुगामिनी विभवे यस्य संतुष्टस तस्य स्वर्ग इह इह एवहि इहैवहि. पृथ्वीवरच स्वर्ग आहे. कोणाला? यस्य पुत्रो वशीभूतो, ज्याचा पोरगा ताब्यात आहे. यस्य पुत्रो वशीभूतो, ज्याचा पोरगा काय आहे? ताब्यात आहे. भार्या छंदानुगामिनी, आणि ज्याची बायको वेदानुवर्तिनी आहे, शास्त्रानुसार वागणारी आहे, मनानं शहाणपणा करणारी. यस्य पुत्रो वशीभूतो, ज्याचा पोरगा काय आहे? ताब्यात आहे. आणि भार्या छंदानुगामिनी, आणि भार्या काय आहे? वेदानुसार वागणारी आहे, छंदानुगामिनी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आता हे दोन्ही जरी आहे पण पुढचं जर नसलं तर सुख नाही मिळत. विभवे यस्य संतुष्टी, जे त्याला मिळालेलं आहे त्याच्यात तो संतुष्ट आहे. विभवे यस्य संतुष्टिस तस्य स्वर्ग इहैवहि. कळालं ना? ज्याचं विभवामध्ये संपत्तीमध्ये संतुष्टी आहे, जे चार पैसे मिळालेले आहेत हे आपल्याला पुरे आहे असं ज्याला वाटतं त्याला याच ठिकाणी काय आहे? स्वर्ग आहे. विभवे यस्य संतुष्टीस तस्य स्वर्ग इह एव, त्याला याच ठिकाणी काय आहे? स्वर्ग आहे. अजून एका ठिकाणी संसारातल्या सहा सुखांचं वर्णन केलेलं आहे, नंतर लिहून घेता मग ऐकून मी स्पष्ट बोलण्याचा प्रयत्न. अर्थागमो नित्यमरोगिता च प्रिया च भार्या प्रियवादिनी च. पहिला तुकडा कळाला का? अर्थागमो नित्यमरोगिता च प्रिया च भार्या च प्रियवादिनी च वश्य च पुत्रोऽर्थकारी च विद्या. वश्य च पुत्रोऽर्थ, पुत्रोच्या पुढे द्विखंड.
वश्य च पुत्रोऽर्थकारी च विद्या षड जीवलोकस्य सुखानि राजन. संसारिकाला हे सहा सुख आहेत. षड षड जीवलोकस्य सुखा, जीवलोकातले हे सहा सुख आहेत. सुखेशु बहुवचन आहे ना हे, तर कोणतंही सुख किंवा सगळे सुख एखाद्याला मिळालेले असू शकतं. हे ज्याला आहे तो तो स्वर्गस्थ आहे माणूस. पहिली गोष्ट अर्थागमो नित्यम, ज्याला अर्थागम नित्य आहे, पैशाची प्राप्ती नित्य होते, म्हणजे असं त्याच्याजवळ साधन आहेत की त्यातून त्याला नित्य पैसा मिळतो. अजून अरोगिताच, त्याला कोणत्याच प्रकारचा काय नाही, रोग नाही, म्हणजे नित्य पैसा मिळतो, त्याला कोणताच रोग नाही. प्रियाच भार्या, भार्या कशी आहे त्याला? प्रिय आहे, प्रिय आहे, प्रिय आहे, पण मग प्रिय बोलणारी नसेल तर आहे ना, मग नाही ना संसारिक दृष्टीनं सुख. प्रियाच भार्या प्रियवादिनीच, ती गोड बोलणारी बी आहे, नित्य पैसा भेटतो, रोग नाही, प्रिय बायको आहे आणि ती प्रिय बोलणारी आहे, प्रियवादिनीच. अजून वश्य च पुत्रः, पोऱ्या ताब्यात आहे. पोरगा कसा आहे? पोराला बापानं म्हणलं बाबू हे कर की तुडकणी उठून कामाला जाते किंवा ते काम करते, असा पोरगा आहे. हा, अजून सहावं अर्थ करीच विद्या, विद्या आहे पण ती विद्या काय देते त्याला? अशी पेंडी विद्या नाही, पैसे देणारी विद्या. आताच्या महाराज लोक एक एक अभंगच आहे बा पैसे देणार, विद्याही नाही पाहिजे. अर्थ करीच विद्या, कारण विद्या जर अर्थ करी म्हणा त्याचे क्लास घ्यावे लागतील ना, त्याला अशी टिपणे थोडी चालणार आहेत क्लासला. कमाल आहे बा. आणि आमचं नशिबान देव देते लोक मानतात, म्हणजे ये लोक येडे आणि यायला जर देव देत असेल तर ते देव येडा. कमालच आहे सगळी. अरे देव देत नाही, ते तुमचं नशीब आहे, तुमचं ते काय आहे प्रारब्ध. देव देते या भ्रमात राहू नका, तुमचं प्रारब्ध अनुकूल आहे म्हणून मिळते. पुण्य करा, पुण्य करा. जर प्रारब्ध फिरलं तर तुम्हाला नरकात जागा तर वरच्या गोष्टी इथं सुद्धा चपला खाता खाता जाईल. त्यामुळे जे मिळतं ते देव म्हणायचं नाही. तुम्ही म्हणता असं का, देव अशास्त्रीय वागेल का? देव विद्वांना देणार नाही, मोठ्यांना देणार नाही, कोणालाच नाही. देव येळेल बस काय, म्हणजे देव देव येळा आहे का? देवाच्या गोळ्या सरल्या. देव कोण, देव कोणाला देईन याचा काही नियम राहते की नाही? काहीच येत नाही. अक्षरशः एकच अभंग आणि म्हणे देव देते आम्हाला. कमाल आहे, देव कसा काय दिन राजा तुझे रे? देवालाच जर द्यायचं असतं पण मग देव कसा? अन्न मान धन हे तो प्रारब्ध आधी ना, तुकोबारायच म्हणून राहिले, काय देव देईन?
तुमच्या तुमच्या प्रारब्धानं दिलं. कारण देव देते हे जे या अडाणी यांचे शब्द आहेत की नाही, हे चांगल्या पारमार्थिक आणि नवीन पारमार्थिक, जाणता पारमार्थिक नाही पण पारमार्थिक आहे, त्याच्यावर गलत असर करीन ना. तो म्हणे हा बदमाश दुनियेचा पैशासाठी भांडतोय, मी बघितलं याला, ॲडव्हान्स पैसे घेतो कीर्तनाचे, पण देव याच्यावर कृपा करतो बुवा, मी तर एक दिवसभर वावरात कष्ट करून राहिलो आणि संध्याकाळी कीर्तनाला जातो, गावातल्या सप्त्यातून घेत नाही, उलट मीच अकराशे रुपयाची पावती फाळून राहिलो, आणि हा बदमाश ठरवून राहिला, हरिकथेची भाळ खाऊन राहिला, तुकोबाराय त्याला भाळखाऊ म्हणतात, आणि याच्यावर देव कृपा करून राहिला, आणि मी दिवसभर कष्ट करून राहिलो, माया तुरीले साडेपाचशेचा भाव, साडेपाचचा भाव, माया कांदे तीन रुपयानं चालले आहे की नाही, तीन आणि चार आणि पाच रुपयानं कांदे, वर्षभर कष्ट करेल, मग देव कुठे मेला असं म्हणेन ना तो सात्विक माणूस. तर असे जे नवीन परमार्थाला लागलेले आणि अशा हालाकीच्या परिस्थितीही हजार रुपयाची पावती फाळणारे आणि याच्या मळ्यावर घालणारे, त्याच्यासाठी हे सांगणं आहे की हे जरी म्हणत असतील की आम्हाला देव देते, तर त्यांना देव देत नाही, त्यांनाही प्रारब्ध देतील, तुम्हालाही तुमचं कर्मच देऊन राहिलं. अशा भ्रमात राहायचं नाही. पण जर देव कारणच मांडला तर मग आपण शास्त्र शिकलो, साधारण कारण आहे, वृत्ती प्रभाकरात गेला ना, देव कोणतं कारण आहे, मग तो आहेच, कशालाही आहेच बापा. कोणी वेश्यागमन करत असेल तरी त्याला सुद्धा ईश्वर साधारण कारण नाहीच. सगळ्या कार्याला कारण असते, त्याला साधारण कारण म्हणतात. हे ना मी हे जे बोललो ना, मला कधी कधी वाटेल असं, म्हणून मी सांगतो तुम्हाला, हे बोललो जे मी, हे खूप सिरियस आहे. देवानं कृपा केली म्हणतात ना, हे सामान्य माणसावर गलत असर होऊन येतात. तो म्हणणार नाही का मी बारा महिने कष्ट केले, कांद्याला किलो मागं चार रुपये खर्च आला, किती किलो मागं खर्च, कष्ट वेगळे आणि भाव तीन रुपयाचा, मग देव कुठे मेला मायावर कृपा करताना, आणि हा बदमाश ठरवते परवडत नाही म्हणते, मग याच्यावर कसा काय देव कृपा करू नका. तर त्या असे जे सात्विक असतील त्यांना अंतःकरण धरायसाठी सांगतो, त्याच्यावर कोणाची कृपा आहे ती प्रारब्धाची. त्यानं मागच्या जन्मात काहीतरी सकाम पण चांगलं कर्म केलेले असेल, त्या सकाम कर्माचं आता काय मिळून राहिलं, फळ मिळून राहिलं. जर त्यांनी अधिक पुण्य वाढवलं नाही, असा जर धंदा करत राहिले किंवा पीडा करत राहिले समाजाला पैसा अडक्याची, तर पाप भोगायला येईल किंवा पापही भोगला जाईल, तेच का कोणी भोगते. पण मग अशा वेगानं जर भोगलं तर लवकर होऊन जाईल पुण्य समाप्त. कुठून विषय निघाला रे आपला? हा, अनेक प्रकारचे सुख, अर्थागमो नित्यम अरोगिता. अर्थागम है ना, अर्थाचा आगम आहे पण तो कसा आहे रे, नित्य नित्य आहे, अखंड पैसा. असे सहा मार्ग. सुखेशु प्राप्तेषु विगता स्पृहानाम तृष्णा यस्य. उदाहरण दिलं जरासं, उदाहरण व्यतिरेकी आहे जरा. न अग्निः इव इंधनाद्याधाने सुखानी अनुविवर्धते.
इंधन अन्वय थोडासा कसा होते बघा. इंधनाद्याधानी इव अग्निः इव अग्निः न सुखानी अनुविवर्धते. न सुखानी अनु, याला व्यतिरेकी दृष्टांत म्हणतात. म्हणजे असा दृष्टांत दिला की सिद्धांतात जे नाही ते तिथं आहे. इंधन अग्नीमध्ये टाकलं की अग्नी वाढते की कमी होते? वाढते. पण याला मात्र सुखाचं इंधन टाकलं तर याची अग्नी वाढत नाही. याचा शिष्य छत्रपती शिवाजी महाराजही झाले तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे त्यांच्या मंत्र्यांनी माझ्या हातून माळ टाकावी अशी इच्छा होणार नाही. मग अग्नी वाढली का? म्हणून या दृष्टांताला कोणता दृष्टांत? व्यतिरेकी दृष्टांत आहे. उदाहरणामध्ये काय होतं रे, अग्नीमध्ये इंधन टाकलं की अग्नी, पण इथं मात्र मनामध्ये सुख टाकले तर तृष्णारूपी अग्नी वाढला. व्यतिरेकी झाला दृष्टांत. आणि हा दृष्टांत अज्ञानासाठी अन्वयी आहे. अग्नीमध्ये इंधन टाकलं की जे जस ते जसं वाढत वाढत जाते तसं अज्ञानी माणसाला जर एखादी गोष्ट मिळाली तर ती त्याला मिळत मिळत मिळावीच मिळावीच. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, मला आठवत नाही रे ती आता विसरलो. को इंद्रियांना कौतुकानंही विषय द्यायचे नाही. त्याला थोडं आधुनिक भाषेमध्ये चीट डे म्हणतात. चीट डे, चीट डे किंवा रोज एवढं खावं एवढं खावं एवढं खावं असं असं खावं, तब्येत चांगली राहते. मग ते डॉक्टर लोक सांगतात पंधरा दिवसातून आठ दिवसातून तुम्ही एक चीट डे सुद्धा ठेवू शकता. चीट डे हे निषिद्ध भाग. चीट डे म्हणजे काय? चिट चिटिंग करणारा डे. मग समजा तुम्ही गोड नाही खायला पाहिजे, पण मग त्या दिवशी खाल्लं तर चालते, म्हणजे शरीराला चालणार आहे का? चालते म्हणजे कोणालाही नाही म्हणत मी, ज्याला चालत नाही त्याला समजा. याचा अर्थ काय झाला? चीट डे झाला तो, चीट डे. पण असा चीट डे नसावा, असा चीट डे नसतो महात्म्याला, कळालं ना? दुर्जनाला असा चीट डे असू शकतो. मग दुर्जनाला काय होणार रे? सुख मिळाले तर त्याला अधिक अधिक त्या सुखांची काय होऊ शकते? आशा, इच्छा होऊ शकते. हा, तर सुखाने अनु न सुखाने अनुविवर्धते, पण मात्र त्याची सुखाची आशा मात्र वाढत नाही. सविगत स्पृह, त्यालाच इच्छा निघून गेल्या असं म्हटल्या जातं. कळतंय ना? वीतराग भय क्रोध. किती मिनिट झाले?
वीतराग भय क्रोधो नाम रागः च भयं च क्रोधः च वितानां विगता यस्मात् स वीतराग भय क्रोधः. ज्याचा राग, भय आणि क्रोध वीतानां विगत आहे ना, निघून गेलेले आहेत, त्याला वीतराग भय क्रोध म्हणतात. राग, भय, क्रोधाचं लक्षण रे मी सांगतो, नंतर ऐकून लिहून घ्या. रागाचं लक्षण पुनः पुनः विषयानुरंजनेच्छेती, पदच्छेद करून बोलतो. पुनः पुनः विषय अनुरंजन इच्छा येते, पुन्हा पुन्हा विषयामध्ये अनुरक्त व्हावं, त्यात गुंतावं, ते भोगावे असं वाटणे, असंची जी इच्छा होते, असं जे वाटणं आहे त्याला राग म्हणतात. विषयाविषयी आसक्ती. राग म्हणजे काय?
विषयाविषयी
आसक्ती. पुन्हा पुन्हा ते मिळावं अशी आसक्ती, याला काय म्हणलं जातं?
राग.
राग. अजून भय कशाला म्हणतात रे? परतः अनिष्ट संभावना इति भयम. किती सोपं लक्षण आहे, उद्याला सगळं पाठ करून या. परतः अनिष्ट संभावनम संभावना भयम. दुसऱ्याकडून माझं काहीतरी अनिष्ट होईल अशी संभावना, याला भय म्हणतात. काय भयाचं लक्षण? दुसऱ्याकडून माझं काहीतरी अनिष्ट होईल अशी जी संभावना, म्हणजे संभावना म्हणजे असं वाटणं, त्याला काय म्हणतात रे? भय म्हणतात. अजून तिसरं काय आहे बरोबर? क्रोध. क्रोधाचं लक्षण कामितार्थ विघातजन्य बुद्धिक्षोभ क्रोध. कामितार्थ विघात, कामित म्हणजे इच्छित, कामितार्थ म्हणजे कोणता अर्थ रे? इच्छित अर्थ. एखाद्या अर्थाची इच्छा केली की हे मला पाहिजे, इदं मे स्यात्, ते मला पाहिजे, ते मला मिळावं, आणि विघात ते मिळालं नाही, ते मिळालं नाही, मग असं झाल्यावर जी वृत्ती निर्माण होते, बुद्धीचा क्षोभ होतो, त्याला म्हणतात क्रोध. कामितार्थ विघातजन्य बुद्धिक्षोभ क्रोध. कामितार्थ, एखाद्या विषयाची कामना केली आणि कामना केल्यावर त्याची मात्र ती पूर्ण झाली नाही, त्याचा विघात झाला, मग त्यांना बुद्धीचा क्षोभ होईल की नाही? तर तो जो बुद्धीचा क्षोभ होतो त्यालाच काय म्हटलं जातं? क्रोध. आता राग विघात क्रोध च वितः विगता यस्मात, त्याला वितराग भय क्रोध म्हणतात. ज्याच्यापासून काम क्रोध लोभ निघून गेले त्याला वितराग भय क्रोध असे. आणि स्थितधीही, असा जो स्थिर नाम स्थित प्रज्ञा, असा जो स्थित प्रज्ञा आहे त्याला मुनिही नाम संन्यासी तदा उच्यते. तेव्हा त्याला मुनी असं म्हटल्या. मुनी म्हणजे काय? संन्यासी. मुनी म्हणजे काय?
किंवा मननशील ज्याचा आहे तो, किंवा मुनीचं अधिक लक्षण जर लिहायचं झालं, सांगायचं झालं, तुम्हाला ऐकायचं झालं फक्त ना, तर मुनीचं असं लक्षण आहे निरंतरा द्वितीयार्थ मननशीलत्वम. निरंतरा द्वितीयार्थ मननशीलत्वम पदच्छेद करतो. निरंतर अद्विया अद्वितीयार्थ मननशीलत्वम, जो निरंतर म्हणजे अखंड अद्वितीय अर्थाचं चिंतन करतो. अद्वितीय अर्थ काय? परमात्मा. किंवा मीच काय आहे? ब्रह्म आहे, परमात्मा आहे, असा अद्वितीय अर्थ याचं जो नेहमी मनन करतो त्याला म्हणतात मुनी. असा जो कोणी आहे तो स्थितप्रज्ञ आहे, तो स्थितधी आहे, त्यालाच मुनी असं म्हटल्या जातं. ओम.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडरीक.